SK Mandap decoration and sound system Tamaswadi.
आमच्याकडे लग्न मंडप, सत्कार समारंभ, सभा यासाठी महाराजा गेट, साधा गेट, स्टेज डेकोरेशन, गादी, खुर्ची तसेच कीर्तन भजन, सत्कार समारंभ यासाठी इको साऊंड सिस्टीम उपलब्ध.
जसा कार्यक्रम तसा आकर्षक मंडप सजावट करून मिळेल. तसेच लग्न समारंभासाठी लागणारे साहित्य आणि साऊंड सिस्टीम योग्य दराने मिळेल.
संपर्क SK Mandap decoration and sound system, संचालक संजय हिलाल पाटील.
Mobile number 7038295557, 7038925557. SK Mandap decoration and sound system, Tamaswadi, taluka Parola, जिल्हा जळगाव.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
तामसवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य विजय नथुशेठ चव्हाण यांनी आपले वडील नथुशेठ राघोशेठ चव्हाण सोनार यांच्या 17व्या पुण्यस्मरणानिमित्त आपल्या वडिलांचे नाव अजरामर राहावे म्हणून तामसवाडी येथील आरोग्य केंद्राच्या गेटजवळ आपले बंधू ईश्वर नत्थू चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने एक चांगल्या क्वालिटीचे बस थांबा पिकअप शेड स्वखर्चाने जनतेच्या सेवेसाठी बांधून दिले. त्या बस थांब्याचे लोकार्पण सोहळा पारोडा एरंडोल भडगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सतीश भास्करराव पाटील यांच्या हस्ते व लाड सुवर्णकार अध्यक्ष धुळे राजेंद्र मुंडके, दीपक पवार लोणवे, नितीन कुलथे, दिनकर कुलथे, माजी सरपंच हिरामन पवार, सुरेश पवार, शांताराम पवार, मोतीराम पवार, राजेंद्र पवार, अनिल पवार, तंटामुक्ती अध्यक्ष तामसवाडी प्रमोद पवार, शरद नावरकर, नरेंद्र सरदार, दिलीप बिरारी, सतीश महाजन, भारत पवार, भाऊसाहेब पवार, शरद पवार, रामकृष्ण पवार, सुभाष पवार, बापू माडी, बाळकृष्ण सोनार, अशोक सोनार, कैलास सोनार व ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दरम्यान या बस थांबावर सर्व बस थांबाव्या अशी विनंती विजय नथ्थू सोनार यांच्या वतीने करण्यात आली आहे. Sanjay Patil, SKTV, Tamaswadi.
सगळ्यांनी जरा जोरात लिंबा अण्णा. टाळ्याने काय कंजूशी करतात, टाळ्या वाजवायला काय कंजूशी करतात.
त्याचप्रमाणे.
इकडे बघा, इकडे बघा.
ज्यांनी सामाजिक वसा या गावात घेतला ते कैलासवासी आप्पासाहेब नथुभाऊ सोनार यांच्या स्मरणार्थ ज्यांनी आपल्या गावाला हा बस थांबा या ठिकाणी बांधून दिला स्वखर्चानं, मित्र ईश्वर भाऊ, कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या गावाचे माजी सरपंच आदरणीय हिरवाबा, कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांच्या सहकार्य आपल्याला लाभलं, कारण कॉटेज हॉस्पिटल आपलं ग्रामीण रुग्णालय त्यांची मदत आपल्याला लागणार होती आणि ती त्यांनी दिली, ते मेडिकल ऑफिसर माननीय योगेंद्र पवार, आदरणीय पवार दादा, ज्यांनी आपल्या गावातून चाळीसगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पोलीस खात्यामध्ये चांगली सेवा दिली, ते माननीय नरेंद्रजी सरदार, राजधर दादा, सुभाष दादा, आदरणीय मोतीराम आबा गुरुजी, ज्यांनी सूत्रसंचालनाची आज चांगली तयारी केली, थोडं गडबड केली इकडे तिकडे, ते माजी डेप्युटी सरपंच माननीय राजेंद्रजी राजू टेलर दादा, सुभाष नावरकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र साहेबराव पाटील, वाघ सर, रामकृष्ण साहेबराव पाटील, माननीय शांताराम पवार, तंटामुक्तीचे अध्यक्ष, गावातील माजी तंटामुक्तीचा माजी अध्यक्ष, सर्व आजी माजी, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, निंबा अण्णा, दगा शेठ, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ईश्वर भाऊ यांचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, बंधू आणि माझे तरुण मित्रांनो, मला वाटतं मनापासून ईश्वर भाऊ आपलं अभिनंदन केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे की जो शब्द आपण गावाला दिला तो आज आपण परिपूर्ण केला आहे. त्याचं उद्घाटन आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं होत आहे. मला वाटतं ईश्वर भाऊंना मनापासून आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. वास्तविक खऱ्या अर्थानं गावापासून ते खूप लांब गेले, आर्किटेक्ट झाले, गावात त्या ठिकाणी आपलं नाव कमवलं, कन्स्ट्रक्शन आणि बिल्डिंग त्याच्या क्षेत्रामध्ये त्यांचं आज एक नाव झालं. पण मी सुद्धा या गावाचा नागरिक आहे, भूमिपुत्र आहे आणि माझंही कर्तव्य आहे की गावासाठी काही केलं पाहिजे. सगळ्याच गोष्टी शासन करतील असं नाही, तर आपला हिस्सातला काही भाग देखील गावासाठी खर्च करणं मला वाटतं हे सगळ्यांचंच कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्यपूर्तीतनं ईश्वर भाऊंनी आज एक चांगलं काम, कधी कधी एसटीचा थांबा वर्ष 2 वर्षात पडून जाईल, पण इतकं मजबूत काम त्या आमच्या नाना त्याच्या उंचीप्रमाणेच केलेलं आहे. हा, मला वाटतं ते 2-3 पिढ्या टिकेल असं काम आहे. जेवढा दिवस टिकेल ईश्वर दादा तुमचं ते नाव कायम स्मरणात राहील. आणि आमचे कैलासवासी नथ्थू शेठ यांची सुद्धा आठवण या निमित्तानं राहील. माणसं येतात जातात, सत्ता येते जाते, म्हटलं तर आप्पाचं नाव येतं. आज तामसवाडी म्हटलं तर आप्पाचं नाव येतं. ते नाव कोणी पुसून काढू शकत नाही. आपण सगळे कटपुतले आहोत, रंगमंचावरच्या कटपुतले आहोत. त्यानं जेवढा रोल दिलेला आहे तेवढा रोल आपण अदा करतो. ज्या दिवशी रोल संपायचा आहे त्या दिवशी तो दोरी ओढतो आणि पडदा पडतो आणि आपलं अस्तित्व संपतं. पण आपल्या कामाचं अस्तित्व कोणी पुसून काढू शकत नाही. आणि म्हणून ते पुसू नये यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला तर ते नाव कायम स्मरणात राहत. आज आजीचे माजी होतात, माजीचे आजी होतात, पण त्यांनी केलेलं आहे. असं काम आपण करा की ज्याच्या स्मृती या कायम गावकऱ्यांच्या लक्षात राहतील आणि तेच काम मोतीराम आबा कायम स्मरणात असतात. नाहीतर मी म्हटलं त्याप्रमाणे काही वेळ जात नाही.
सांगितल्याप्रमाणे 3 नंबर वार्डमध्ये कॉन्क्रिटीकरण केलं 3 लाख.
तामसवाडी ग्रामपंचायत सदस्य लोकसेवा आपलं बस थांबा बांधलेला जो आहे तो माझ्या वडिलांचा कायमस्वरूपी आठवण म्हणून हे बस थांबा बांधलेला आहे. याचा फायदा लोकांनी चांगला घ्यावा ही लोकांना माझी नम्र विनंती. स्वखर्चाहून केलेला आहे बस थांबा, लोकांनी याचा चांगला फायदा घ्यावा ही माझी एवढी इच्छा आहे. पुन्हा का का?
एकदम.